पैशाची गोट राजो लय खराब असते ना. एखाद्यानं म्हटलं पैसे भेटतात पैसे भेटतात तर लोक सारच जमा करून येतात ना. असं एक उदाहरण अचलपूर तालुका, सुशिक्षित असणाऱ्या अचलपूर तालुक्यात गौरखेडा कुणबी ग्रामपंचायतमध्ये, म्हणजे मी त्या ग्रामपंचायतीच्या जवळच आहे, एक मोठं प्रकरण झालं ना. 2-3 साहेब आले की तुम्हाला पैसे भेटतात पैसे भेटतात. गावच्या बाया साध्या भोळ्या, पण पैसे भेटतात. बायानं लय मोठी गर्दी केली आणि बायाची गर्दीचे पैसे गेले जमा आणि साहेब झाले भुर. आता हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय, एखाद्या जाणकार माणसाकडून मी तुम्हाला पुरी पुरी माहिती दाखवतो. माझ्यासोबत या ठिकाणचे कर्तव्यदक्ष नागरिक असणारे नितीन भाऊ. नितीन भाऊ, काय राजू गर्दी आहे, काय वय, काय झालं नेमकं मॅटर? लय मोठ्या बाया होत्या, मी दिसल्याबरोबर साऱ्या साऱ्या बाया गेल्या. काय झालं मॅटर सांगा बरं जरा सविस्तर.
आमच्या गावात मोठं भगाळ खुललं होतं.
हा.
म्हणजे ते असं खुललं होतं की प्रत्येक बाईले 50,000 रुपये देणार होते ग्रामपंचायत मधून.
हा. हा.
ते स्कीम ग्रामपंचायत मधून आहे म्हणून बोंब झाली होती पूर्ण. माझ्यापाशी कॉल रेकॉर्ड आहेत.
हा.
आणि त्यामध्ये मग मी ग्रामपंचायतमध्ये चौकशी केली तर इथले समजा लिपिक कर्मचारी यांना ज्यावेळेस चौकशी केली तर यांच्यापाशी कोणतंही पत्र, कोणताही दस्तावेज त्यांनी दिला नाही.
हम्म.
कोणत्या म्हणजे कोणत्या बँकेचं आहे किंवा कोणती राज्य शासनाची स्कीम आहे, केंद्र शासनाची स्कीम आहे, काय आहे कोणीच सांगितलं नाही.
हा.
तर त्यामुळं मी त्यांना थांबवायला सांगितलं होतं त्या अधिकाऱ्यांना. त्या अधिकाऱ्यांना मी विचारलं की तुमच्यापाशी कोणता डॉक्युमेंट्स आहे, कोणता कागद आहे असा शासनाचा, तो मला व्हॉट्सअप करा, कारण मी शेतात होतो.
हा. हा.
तर त्यांनी कोणताही कागद दाखवलेला नसताना मी इथं आलो, पण ते इथून पसार झाले.
हम्म. हा.
त्यानंतर पोलीस स्टेशनचे साहेब पण आले, डीबी इन्चार्ज सुद्धा आले, पण ते निघून गेले होते.
हा. हा.
आता गावातल्या काही लोकांनी त्यांना आणलं होतं.
हा.
आता त्याच्यात दोन मॅडम आहे, एक मुलगा आहे, पण ते सुद्धा सध्या इथून फरार झालेले आहेत.
हा. बरं मला एक सांगा, किती रुपये जमा केले एकरी एका बाईच्या मागं किती रुपये जमा केले?
पैसे त्यांनी 500 रुपये प्रत्येक बाईपासून त्यांनी जमा केलेले आहेत आणि 50,000 देऊ, 15,000 रुपये तुम्हाला भरावे लागतील आणि 35,000 रुपये हे माफ होतील.
हा. हम्म. हा. हा.
मग आता ते पैसे कशाचे आहेत? तर यांनी जनरल बायांना सांगितले की मोदीचे पैसे आहेत म्हणे, काळा बाजार मोदीनं पकडलेला आहे, त्याच्यातले पैसे आपल्याला वाटून राहिले.
म्हणजे मागं 15 लाख, 15 लाखातले 35,000 आहेत काय?
हा, तर मग काय बा, दाखवा त्याचा कागद काहीतरी.
हा.
तर ते काहीच नाही आणि ते फरार झाले. ते पैसे सध्या ग्रामपंचायतला जमा आहे आणि साहेबांच्या समोर ते पैसे त्या प्रत्येक बाईला वाटप करण्यात येईल.
हा.
आणि ज्या लोकांनी असं केलेलं आहे त्यांनी मसोन्यात सुद्धा आदिवासी गावात हा प्रकार झालेला आहे म्हणतात आजच. तर आता त्या तिथं 200 बायांचे पैसे जमा झालेले आहे म्हणतात. आता ते किती झाले, काय झाले, त्याची चौकशी पोलीसवाले करतील.
तर माझ्यासोबत ग्रामपंचायतचे सचिव साहेब आहेत. साहेब, काय मॅटर नेमकं काही माहित आहे तुम्हाला, काय झालं तर?
सर, मला याच्याबद्दल कसं आहे, मी माझ्या कामामध्ये म्हणजे मी रेकॉर्ड माझं लिहित होतो, त्यामुळे मला काही कल्पना नाही.
हा.
त्यांनी जे आले त्यावेळेस सुरुवातीला जे गावची बाई होती एक गवई मॅडम, त्यांनी म्हटलं का बाबा, अंकुश भाऊ सरपंच होते, त्यांनी म्हटलं का बाबा साहेब आहेत काय सांगतात.
हा. हम्म. हम्म.
मी म्हटलं बाबा माझं तर काम आहे, मी काही येऊ शकत नाही. मी माझ्या कार्यालयात बसलो, त्याच्यानंतर मला काही माहिती नाही.
हम्म.
तरी मी त्यांना विचारलं का बाबा बचत गटाची मिटिंग आहे काय माझ्या कर्मचाऱ्यांना. त्यांनी सांगितलं का बाबा सर हे असं असं चालू आहे म्हणा तो पैशाचं.
हम्म.
मग शेवटी मी अंकुश भाऊला फोन लावला, म्हणलं अंकुश भाऊ काय आहे? तर अंकुश भाऊ म्हणत त्यांना मी सांगितलं बा कलेक्टर साहेबांचे आदेश घेतल्याशिवाय मी हे काही पैसे भरू नका. तर बायांनी न विचारता ते पैसे काही लोकांचे जमा केले आहे महिलांचे. बस, बाकी त्याच्यानंतर तर मला काही नाही, पैसे जमा आहेत त्या बाई गावातल्या बाईजो गवळी मॅडम.
बरं, ते गेले का मग? पैसे घेऊन गेले का? पैसे जमा आहेत?
हो, 30 लोकांनी 30 महिलांचे पैसे जमा केले आहे त्यांनी.
तर मी सध्या गौरखेडा कुणबीत आलो होतो. ते पोलीसची गाडी बी तुम्हाला दाखवली मी सध्या. तर नेमकं मॅटर असं झालं म्हणते भाऊ की दोन तीन जण साहेब आले गावात, त्यानं सांगितलं की तुम्ही एक काम करा म्हणे, तुमचे कागदपत्र, रेशन कार्ड द्या, आधार कार्ड द्या, बुवाचा आधार कार्ड द्या, दोन फोटो द्या, असं करून याचे कागदपत्र जमा केलेत म्हणते आणि सांगितले तुम्हाला 500-500 रुपये भरावे लागतात. मग सरकारच्या एकूण तुम्हाला 15,000 रुपये, म्हणजे 35,000 रुपये तुम्हाला सूट राहील आणि 15,000 रुपये भरायला लागेल. आणि विशेष कारण काय सांगितलं मोदीनं म्हणते लय मोठा काय पैसा पकडला म्हणते बाबा, आणि त्यातले पैसे तुम्हाला दिले गेले. काय राजे बाया साध्या बोळ्या असतात हो गावातल्या. पण या गावातल्या सुजाण नागरिक जे आहेत हे या बाजूने उभे आहेत. या गावातले हे जे सुजाण नागरिक आहेत, त्या सुजाण नागरिकाच्या कर्तव्य दक्षतेमुळे या गावातला तरी बहु जेमतेम काहीतरी पैसा वाचला. पण अशाच प्रकारच्या घटना तालुक्यात बाकीच्या ठिकाणी झाल्याची चर्चा सुद्धा आहे. तर याबाबत मी सध्या या ठिकाणी आलो. सचिव साहेबांनी सांगितलं की ते आलते म्हणे, पण सरपंच साहेबांनी हे सांगितलं म्हणजे सरपंच मॅडमनं की त्याच्याजवळचे पत्र असल्याशिवाय त्याच्यासोबत कोणताच व्यवहार करू नका. एक तर Gaurkheda Kunbhi गाव आहे राजो, सचिव साहेबाला तसंच तर किती काम असेल या मागं मी त्याचे जाणीव समजू शकतो. पण कोणत्याही बायानं गेली बाबा, कोणी अधिकारी आले आणि पैसे द्या, तुम्हाला गव्हर्नमेंटचे एकूण पैसे भेटते, काहीच नाही. हा झांब्या त्याला झांब्या आपल्याला बातमी जशी आहे तशी गौरखेडा कुणबीतून.